आमच्या चॅनल कॉमन मॅन न्यूजला सबस्क्राईब करा.
नागपुरात भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मुलाच्या गाडीने अनेक गाड्यांना धडक दिल्याचे प्रकरण उघडकीस आले आहे. या प्रकरणी संकेत बावनकुळे यांच्यासह दोन मित्रांचे नाव उजेडात आली आहे. आता सुषमा अंधारे यांनी नागपूर पोलिसांची भेट घेतली. पहा ते काय म्हणाले.
जेव्हा तुम्ही हिट अँड रनचा कायदा बनवता तर तुम्ही त्या कायद्याबद्दल सिलेक्टिव्ह का बरं होताय? तो कायदा गोरगरिबांच्या लेकरांसाठी, विरोधकांच्यासाठी वेगळा. फॉल्टचा आहे, त्या लो फॉल्टच्या संदर्भाने मी बोललेली आहे की या एफ आय आर मध्ये गाडी डिटेल्स आलेले नाहीये, संकेतचं नाव आलेलं नाहीये, अर्जुनचं नाव आलेलं नाहीये. हालाकी ते तिसरं अपघाताची गाडी जमा करायला पाहिजे होती, ती गॅरेजला का पाठवली याचं उत्तर त्यांच्याकडे नाहीये. तोंडी अफवा पसरवून जितेंद्र सोनकांबळेवर दबाव आणण्याचा जो प्रयत्न केला जातोय हा इथल्या भाजपाच्या असुरी शक्तीचा प्रत्यय देणारी गोष्ट आहे. आणि मुद्दा फक्त बावनकुळेंच्या मुलाचा नाही. जेव्हा तुम्ही हिट अँड रनचा कायदा बनवता तर तुम्ही त्या कायद्याबद्दल सिलेक्टिव्ह का बरं होताय? तो कायदा गोरगरिबांच्या लेकरांसाठी, विरोधकांच्यासाठी वेगळा आणि सत्ताधारी भाजपासाठी वेगळा आहे का? माझा एवढा सरळ साधा मुद्दा आहे. आणि त्यासाठी म्हणून मी इकडे काही तथ्य तपासण्यासाठी, हे तथ्य मला तपासण्यासाठी इथं यावं लागलं. त्याला कारण अजून एक होतं की इथले कोणीतरी एक पदाधिकारी म्हणाले की त्या तिकडे राहतात, त्यांना नागपूरचं काय माहिती. तर म्हटलं चला बाबा नागपूरलाच येऊन माहिती घेऊ, इच्छा पूर्ण करून टाकू. आपलं कसं म्हणजे थेट काम असतं, आपण ते करू. डिपार्टमेंटने समाधानकारक दिलं नाही. शेवटी एका पत्रकारांनी त्यांना म्हटलं की मदने साहेब जरा तरी खरं बोला, अहो याच भाजपाने तुमच्या कॉलरवर हात टाकला होता, विसरलात का तुम्ही? मदने साहेब त्यावर फारच शांत मौन झाले. पळाला आणि आम्हाला सापडला नाही, आणि जेव्हा सापडला तोपर्यंत त्याचं अल्कोहोल उतरलेलं होतं. अल्कोहोल कंजप्शन केलं होतं हे ते मान्य करतात, पण अल्कोहोल कंजप्शनचा असर उतरला त्यामुळे नंतर मेडिकल करण्यात काय अर्थ आहे, असा आता पोलिसांचा युक्तिवाद आहे, जो युक्तिवाद कोर्टात अजिबात टिकणारा नाही.